श्री दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील यांना राष्ट्रीय स्तरावरील सहकार महर्षी पुरस्कार जाहीर भारतीय साखर उद्योगातील अमूल्य योगदानाची दखल घेऊन श्री दत्त शेतकरी चे सहकार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना या वर्षीच्या भारतीय शुगरच्या राष्ट्रीय स्तरावरील सहकार महर्षी पुरस्कारसाठी निवड झाली शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय शुगरद्वारे सयाजी हॉटेल जुना पुणे बेंगलोर हायवे कावळा नाका कोल्हापूर येथे आयोजित भारतीय शुगर सिम्पोझियमच्या वार्षिक सो पुरस्कार सोहळ्यात या पुरस्काराचं वितरण होणार आहे राष्ट्रीय स्तरावरील सहकार महर्षी पुरस्कार हा भारतीय साखरचा सुवर्ण इतिहास ठरेल अशी माहिती भारतीय शुगर या संस्थेचे चेअरमन विक्रमसिंह शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे सहकार उद्योगाचे शिल्पकार राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या प्रेरणेतून सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतीय शुगर या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे या संस्थेच्या स्थापनेमागचा उद्देश हा सहकारी साखर कारखानदारीत येणाऱ्या नवनवीन तंत्रज्ञान पोहोचवावं व या तंत्रज्ञानाची माहिती कारखानदारीतील प्रगत मनुष्यबाळाला व्हावी असा होता या संस्थेच्या वतीनं दरवर्षी वार्षिक प्रदर्शन व परिषद आयोजित करून साखर कारखानदारीमध्ये भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांना पुरस्कार देऊन गौरवलं जातं उद्यान पंडित आणि क्षारपाड मुक्तीचे जनक गणपतराव पाटील यांनी सहकारी साखर कारखानदारीमध्ये आपलं भरीव असं योगदान देत असताना शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्तीचं उत्पादन घेता येण्यासाठी राबवलेली ऊस विकास योजना सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान एकरी दोनशे टनाचं ऊस उत्पादन घेण्याचं तंत्र दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या जमिनीचा पोत सुधारावा या हेतूनं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न व शिरो तालुका आणि परिसरात सुमारे साडेआठ हजार एकरावर असणारे क्षारपाड जमीन सुधारावे यासाठी हाती घेतलेलं क्षारपाडमुक्त जमीन अभियानाचे दत्त पॅटर्न तसेच साखर कारखानदारीमध्ये नवीन तंत्रज्ञान राबवण्यासाठी केलेलं काम या सर्व बाबींची दखल घेऊन हा राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे शिरोप्रतिनिधी मराठी एस न्यूज